यावेळेला एक मोठी बातमी येते. बोरिवली इथे तांत्रिक बिघाड झाल्यामुळे पश्चिम रेल्वेचं वेळापत्रक कोलमडलंय. नालासोपारा रेल्वे स्टेशनवरती प्रवाशांची तोबा गर्दी झाली आहे आणि रेल्वे प्र-, प्रशासनाकडून व्यवस्थित मार्गदर्शन होत नसल्यामुळे प्रवाशांची तारांबळ उडाली आहे. बोरिवलीत तांत्रिक बिघाड झाल्याची माहिती रेल्वेच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांनी दिली. बोरिवली रेल्वे स्थानकामध्ये केबल तुटल्यामुळे पश्चिम रेल्वेची सेवा विस्कळीत झाली आहे. केबल तुटल्यामुळे बोरिवली रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक एक आणि दोन वरची सेवा सध्या ठप्प झाली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून नालासोपारामध्ये प्रवाशांची तोबा गर्दी झाली आहे. बोरिवली स्टेशनवरती तांत्रिक बिघाड झालाय, केबल तुटल्याची माहिती मिळते आणि त्यामुळे पश्चिम रेल्वेची सेवा अगदी सकाळी सकाळी विस्कळीत झाली. आज सोमवारचा दिवस आणि सकाळीच कामावर जाणाऱ्यांची गर्दी असते, लगबग असते आणि त्यातच बोरिवली इथे तांत्रिक बिघाड झालाय, त्यामुळे पश्चिम रेल्वेचं वेळापत्रक सध्या कोलमडलंय. रेल्वे स्टेशनवरती प्रवाशांची तोबा गर्दी झाली आहे. प्रशासनाकडून व्यवस्थित मार्गदर्शन होत असल्यामुळे तारांबळ उडाली आहे. बोरिवलीत तांत्रिक बिघाड झालाय अशी माहिती रेल्वेच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांनी दिली आणि बोरिवली रेल्वे स्थानकातच केबल तुटल्यामुळे पश्चिम रेल्वेची सेवा विस्कळीत झाली आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी विजय देसाई आपल्या सोबत आहेत फोन लाईनवरती. विजय, काय नेमका गोंधळ झालाय, काय कधीपर्यंत हा तांत्रिक अडचण दूर होण्याची शक्यता?
श्वेता, हा सकाळपासून गोंधळ झालेला आहे. रेल्वेच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांनी सांगितलंय की रेल्वेची जी ओव्हरहेड वायर असते ती त्यामुळे या रेल्वे सेवेवर परिणाम झालेला आहे. परंतु विरारकडून येणाऱ्या ज्या मुंबईच्या दिशेने जाणारे चाकरमानी त्यांच्या आज अनाउन्समेंट केली जाते ती सुद्धा अनाउन्समेंट केली जात नाही आहे. त्यामुळे प्रवाशांचे मोठे संभ्रम निर्माण होतोय, तारांबळ उडते. कारण चार नंबरवर जर रेल्वे यायची असेल तर तिथे रेल्वे येत आहे असं सुद्धा सांगितलं जात नाही. त्या
बरं विजय, एकूणच काय तर बोरिवलीमध्ये झालेल्या तांत्रिक बिघाडाचा परिणाम प्रत्येक स्टेशनवरती दिसतोय आणि नालासोपारा स्टेशनवरती सध्या झालेली ही प्रवाशांची तोबा गर्दी आपण पाहतोय. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.